परिषद असेल, पंचायत समितीला जे यांना इलेक्शन लढायचंय त्यांना जनतेचे काय प्रश्न आहेत त्यांना हेच माहित नाही. त्या नागरिकांना होणारा जे त्रास आहे हे तुम्ही डोळ्यानं तुम्ही पहा. बेशरम लागवड करून अजून एकदा हा बेशरम बांधकाम विभागाचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो.
आज आपण आलेलो सिरसाळ्यामध्ये पुन्हा एकदा सिरसाळ्याची जी परिस्थिती आहे, सिरसाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते ईदगाह चौकच्या दरम्यान जे सिमेंट रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात आला होता, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आता माती धूळ ही साचलेली आहे आणि ते वाहनांना उडून इतरत्र सर्वत्र पसरून या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना, नागरिकांना जो त्रास होत आहे त्या त्रासची आपण या ठिकाणी वार्तांकन करणार आहेत. शिंदे गटाची शिवसेनेकडून 2 ते 3 दिवसापूर्वी एक सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आलं होतं की या ठिकाणी जर तुम्ही ही धूळ साफ नाही केली, या रस्त्याची विल्हेवाट जर नाही लावली व्यवस्थित, तर या ठिकाणी बेश्रम लागवड करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी निवेदन दिलं होतं. त्या ठिकाणी आज त्यांनी बेश्रम लागवड करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवलेला आहे. काय आज तुम्ही निषेध नोंदवताय सार्वजनिक बांधकाम विभागाचा या ठिकाणी बेश्रम लागवड करून?
आम्ही 4 दिवसाखाली <clears throat> बांधकाम विभागाला निवेदन दिलं. तर निवेदन मार्फत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तात्काळ रस्त्याचे शोषण करा आणि इथल्या नागरिकांना होणारा जे त्रास आहे हे तुम्ही डोळ्यानं तुम्ही पहा. त्यांना आपलं निवेदन घेतलं, ठीक आहे म्हणले. आता आम्ही त्यांना टाइम दिलेला होता, त्या आजचा दिवस होता 21 तारीख. आज त्यांना आम्ही बेशरम लागवड करून अजून एकदा हा बेशरम बांधकाम विभागाचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. इथल्या नागरिकांना जे त्रास व्हायला, इथल्या व्यापाऱ्यांना जे त्रास व्हायलाय, यांना येऊन एकदा डोळ्यानं पाहावं, हे आमची शिवसैनिकाची इच्छा आहे.
ज्या पद्धतीने धूळ उडते, जर 10 मिनिटं या ठिकाणी जर उभा राहिलं तर अंगावर पूर्ण असा मातीचा लेअर चढतो. मग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, या ठिकाणच्या नेते पुढाऱ्यांना हे दिसत नाहीये का? आता निवडणुका लागल्यात, मग या ठिकाणी लोक येऊन प्रचार करणार, त्यावेळेस सुद्धा यांना दिसणार नाही का?
बघा, एकंदरीत इथल्या जे स्थानिक जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीला जे यांना इलेक्शन लढायचंय त्यांना जनतेचे काय प्रश्न आहेत त्यांना हेच माहित नाही. तुम्ही बघत असताना इलेक्शन लागले की पैसा, इलेक्शन आले की नेते बाहेर निघतात. या जनतेकडे ज्या टायमाला हे जाते ना, ते जनता त्यांना विचारणार आहे, इथले नागरिक विचारणार आहेत, इथले व्यापारी विचारणार आहे त्यांना की तुम्ही हे का मुद्दा घेणार तुम्ही. आज आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही सामान्य कुटुंबातून आलो, आम्हाला इथं काय राजकारण करायचं नाही, काय नाही. इथल्या जे नागरिकांना जे हाल व्हायले ते आम्हाला बघू वाटले नाहीत म्हणून आम्ही इथं आज रस्त्यावर उतरलेले.
एकंदरीत मग निवेदन दिल्यानंतर तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याचा फोन वगैरे असं काही आलं होतं का, ते करून घेतो किंवा काही असं?
नाही, नाही. नाही नाही नाही, असल्या कसल्याही पद्धतीचं नाही. तुम्हाला सांगतो कशा पद्धतीचा दबाव आमच्यावरच उलटा टाकण्यात आलेला आहे ह्या गोष्टीमध्ये.
काय सांगशील अर्जुन, तू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, काय परिस्थिती आहे या ठिकाणची? रस्त्यावर जे धूळ उडते, तुम्ही आता निषेध नोंदवलाय, बेश्रम लागवड केली.
हो, ह्याच्या आधी म्हणजे 7 तारखेपासून हे चालूच आहे. ह्याच्यावर कोणी दखल घेणार काहीच नाही.
7 तारखेपर्यंत प्रश्न आहे, फुफुटा आहे ते जाता वेळेस तुम्ही बघत असताना की या गाड्याच्या पाठीमागं थोडी धूळ आहे आणि इथल्या व्यापाऱ्यांना एवढा त्रास आहे की खूप आहे. त्यांनी एकदा येऊन बघावं.
या ठिकाणचे व्यापाऱ्यांना जे त्रास होतोय, आता व्यापारी या ठिकाणी व्यवसाय करण्याला सुद्धा नको म्हणतात, कारण की ज्या पद्धतीने इथं त्रास होतोय, आणलेला माल जो असतो खरेदी व्यवसाय करण्यासाठी विक्रीसाठी, ते देखील या फुफुट्यांना ह्या मातीनं खराब होतोय.
हो नक्कीच, तुम्ही बघताना आता इथं माळव्याचं तिथं ठेले आहेत, तुम्ही जाऊन बघताना तर पूर्ण वरी फुफुट आहे. मग कोणत्या आणि गिऱ्हाईक घेणार आहे त्यांचं?
काय बाजीराव, जी परिस्थिती आहे, वास्तव परिस्थिती आपण वारंवार मांडण्याचा प्रयत्न करतो, पण सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक झोपेचं सोंग घेत आहे आणि या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना नाहक त्रास होतोय, इथल्या नागरिकांना, या ठिकाणच्या रहिवाशांना नाहक त्रास होतोय.
हो बरोबर आहे. या धुळीचा सर्वात जास्त व्यापाऱ्यांना आणि त्याचे आजूबाजूला जे राहणारे नागरिक आहेत त्यांना सगळ्यात जास्त त्रास होतो. माझं घर पण इथं जवळच आहे. आता तुम्हाला खोटं सांगत नाही, घरी जर गेलं तर असं फुफुटाच आहे, घरी पण दुकानात पण तेवढाच फुफुटा आहे आणि घरी पण तेवढाच फुफुटा, ताटात फुफुटा आहे. एवढी बेकार अवस्था झाली शेतकऱ्याची.
ही जी परिस्थिती झाली, या ठिकाणचे व्यापारी आता या ठिकाणी व्यवसाय करण्यास सुद्धा नकार देत आहेत, कारण की या ठिकाणची जी परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती, जे धुळीनं त्रास होतोय, त्याच्यामुळे नागरिक या ठिकाणी जे नवीन व्यापारी दुकान व्यवसाय चालू करणार आहेत ते देखील या ठिकाणी करायला इच्छित नाहीत.
नाही ना, ते कारण हे फुफुट्याचा एवढा त्रास होईल आहे, जे आहेत व्यापारी ते पण सोडायचा विचार करायलेत. कारण माझी कपडे दुकान आहे इथं, इतकी धूळ येली आहे आतमध्ये, एखादा शर्ट जर दाखवलं व्हाईट कलरचं तर ते दुसऱ्या वेळेस दुसऱ्या कस्टमर घेणं पण गेले त्याला. हे त्रास आम्हाला व्हायलाय.
काय मागणी असणार आहे आता तुमची सार्वजनिक बांधकाम विभागात?
सार्वजनिक बांधकाम विभागाला एक मागणी की ह्या रस्त्याचं काय तर लवकरात लवकर धूळ साफ करणे किंवा याच्यावर डांबरीकरण करून घ्यावा, एवढी समजा मागणी आहे आमची.
नक्कीच तुम्ही पाहू शकता शिंदेच्या शिवसेनेकडून शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले आहे, परंतु या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग अद्यापपर्यंत झोपेतच आहे. तुमचं काय पुढचं पाऊल असणार आहे? तुम्ही पुढे काय या व्यतिरिक्त अजून काही शिवसेना स्टाईलने अजून काही आंदोलन करणार आहात का, जे की शिवसेना स्टाईलमध्ये अनोखे आंदोलन असतात वेगवेगळे, त्या पद्धतीने अजून काही आंदोलन करणार आहात का जोपर्यंत हा रस्ता क्लीन होत नाही तोपर्यंत?
आम्ही आता वरिष्ठाकड ह्या जे इथली सिच्युएशन आहे सध्याला, इथलं जे नागरिकांना जे त्रास व्हायला आहे, इथले काही नागरिक घेऊन आम्ही वरिष्ठ मंत्र्याकडे जाणार आहे, सावंत साहेबाकडे.
काय मागणी असणार सार्वजनिक बांधकाम?
सावंत साहेबाकडला किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे रस्ते करायला ते एकदम खराब आहे. आता तुम्ही कालच बघितलं असेल पवनेर सिरसाचा जे रस्ता झालेला ते कसं झालेलं आहे, तुम्ही काल तुमच्याच माध्यमातून दाखवलं तुम्ही. आणि तुम्ही सतत हे रस्ता जेव्हा होत नाही आम्ही असेच अनोखे अनोखे आंदोलन आम्ही करत राहणार आहे.
तुम्ही पाहू शकता शिंदेची शिवसेना पुन्हा एकदा आक्रमक झाली. काय अतुल, जी परिस्थिती आहे, वास्तविक परिस्थिती आपण मांडत आहोत, परंतु या ठिकाणी काही लोक दबावात अजूनही आहेत, बोलायला तयार नाही. काय वाटतं?
कारण आता रस्त्याचा फुफुटा झाला रस्त्यामध्ये जास्त तर कोण या विरोधामध्ये कोण भाषण वगैरे करत नाही, का तर त्यांना नंतर अडचण येईल असे काही त्यांचे कारण, त्याच्यामुळे ते करीत नाही जास्त आंदोलन वगैरे.
काय परिस्थिती इथे आता?
इथली परिस्थिती काय बघायला गेलं तर फुफुटाच समजा, जिकडे बघा तिकडे फुफुटाच आहे. आता हे जे जे रोड साईडला आहे, जे समजा अन्नाचं दुकान, समजा कोणतं पण पाणीपुरी, भेळ, समोसे, त्याच्यावरती फुफुटा बसणार, पुन्हा परत तेच खाणार, पुन्हा तेच त्याच्यामधून काय गोरगरीब आहेत कमिणार किती, हॉस्पिटलमध्ये भरणार किती, त्यातून 1000 रुपये कमी, 500 रुपये हॉस्पिटलला घालणार, कारण या धुळीच्या आजारामुळं हे व्हायला ना, आजार पडायला समजायला.
व्यावसायिक आता या ठिकाणी व्यवसाय करण्यास धजत नाहीत. काय या ठिकाणचं बहुत प्रमाण आता व्यावसायिक अर्ध्याच्या वर व्यावसायिक बंद करून जात आहेत.
बंद करणारच ना, कारण त्यांना या धुळीमुळे जे होणारा त्रास आहे, ह्या धुळीच्या त्रासामुळे ते बंद करणारच. का तर त्यांना गिरायक नसणार, गिरायक नसणार तर मग फुफुटा, मग ते गिरायकाला थोडा त्यावर परिणाम होणार ना, त्यांची इन्कम नाही वगैरे काय नाही फुफुट्यामुळं.
काय मागणी असणार आहे आपली?
तर आमची मागणी हेच आहे की सरकारनं जे आहे बांधकाम विभागानं त्यांनी लवकरात लवकर आपला जो निर्णय आहे, आम्ही जे करतोय त्यांनी आम्हाला आमच्या पाठीशी राहावं, आम्हाला सहकार्य करावं, हे यांची मागणी आहे आमची की फुफुट्यावर डांबर वगैरे करून रस्ता साफ करून स्वच्छ करून घेणं.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, आता आंदोलन पुन्हा एकदा चिघळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पाहायला गेलं तर शिंदेची शिवसेना जी आहे ती वेगवेगळ्या आंदोलनातून त्यांचं आंदोलन करण्याचं जे त्यांची भूमिका असते, त्यांचा जो प्रसिद्धी असते, त्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सुद्धा ते सहभाग घेतात. काय परिस्थिती दादा, रस्त्यावरून चालताना सुद्धा जी धूळ उडते त्याचा काय त्रास होतो?
रस्त्यावरून धूळ उडत आहे, ती प्रशासनाला लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती उपाययोजना करून तात्काळ हा रस्ता दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया आता उमटत आहेत आणि यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का? सार्वजनिक बांधकाम विभागाला झोपेचं सोंग घेणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाला आता तरी जाग येते का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli News Network, Sirsala, Beed.